नमस्कार, माझं नाव केशर भुतेकर. तर मी जात्यावरल्या ओव्या म्हणते आता शेतातल्या. आवडल्या तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. काड पेरणीव परीस, काढणीव गेली जड, काढणी गेली जड, कवड्या हाताला आले फोड, हाताला आले फोड, कवळ्या हाताला आले फोड. काढणीव गेली जड, माझ्यावर राजसा बाळायच्या, राजसा बाळायच्या, कवळ्या हाताला आले फोड, हाताला आले फोड, कवळ्या हाताला आले फोड. पिकलव पिकयल जनव बोलत ईशीत, बोलत ईशीत, नंदी बुडाले राशीत, बुडाले राशीत, नंदी बुडाले राशीत. जनव बोलत ईशीत, माझ्यावर राजसा बाळायचे, राजसा बाळायचे, नंदी बुडाले राशीत, बुडाले राशीत, नंदी बुडाले राशीत. पिकलव पिकयल जनव बोलत ईशीत, बोलत ईशीत, तेवढा बुडाला राशीत, बुडाला राशीत, तेवढा बुडाला राशीत.
पीकलव पीकयल जनव मनित पीकयल मनित पीकयल त्यांनी काळीला कष्ट केलं, काळीला कष्ट केलं त्यांनी काळीला कष्ट केलं. जन मनित पिकयल माझ्यावर राजसा बाळायनी, राजसा बाळायनी वयनी काळीला कष्ट केलं, काळीला कष्ट केलं त्यांनी काळीला कष्ट केलं. खळेच्या व पाळूला आई लक्ष्मी भागयली, लक्ष्मी भागयली व गोण्या उचलू लागयली, उचलू लागयली व गोण्या उचलू लागयली. आई लक्ष्मी भागयली माझ्यावर राजसा बाळायली, राजसा बाळायली व गोण्या उचलू लागयली, उचलू लागयली व गोण्या उचलू लागयली. आव पाटी वरी गोण्या नंदी व पानंदी दाट येल, पानंदी दाट येल वनवल गुरीला वाट येल, गुरीला वाट येल वनवल गुरीला वाट येल. आव पाठी वरी गोण्या नंदी व आलेत वाड्या नीट, आलेत वाड्या नीट गादी वरल्या हारी उठ, वरल्या हारी उठ गादी वरल्या हारी उठ. नंदी आलेत वाड्या नीट गादीवर हारी उठ वरल्या हारी उठ बळदा मदीन पोते लोट, मदीन पोते लोट बळदा मदीव पोते लोट. धन्यवाद.